रामकृष्ण हरी, मी आदिनाथ तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आनंद इथे आहे. खरा आनंद, खरं सुख तुम्हाला कुठं भेटतं? इथं भेटतं. इथं म्हणजेच या चॅनलवरती, कारण इथं घेतलं जातं त्या देवाचं नाव, जो देव सुखाचा सागर आहे, जो देव सुखाचा निधी आहे, सुखाचा निधी सुखसागर जोडीला असणारा भगवान पांडुरंग परमात्मा, त्याचं नाव, त्याचं नामस्मरण, संतांचे विचार इथं आपण घेतो. त्याच्यामुळं खरं सुख असणार आपल्याला इथेच आहे आणि खरं सुख देवाच्या नावातच आहे, दुसरीकडे कुठे आहे, राईट? त्याच्यामुळं आज परत एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक अभंग, जो म्हणजे हरिपाठ या ग्रंथातील श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ या ग्रंथातील पहिल्या क्रमांकाचा अभंग, तो म्हणजे देवाची द्वारी उभा क्षण भरी आणि तेने मुक्तिचारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची आकुना आणि द्वारकेचा राणा पांडवा घरी. या अभंगाला आज आपण बघणार आहोत. या अभंगाचा भावार्थ आपण जाणून घेणार आहोत. हरिपाठ या ग्रंथातील पहिल्या क्रमांकाचा अभंग सगळ्यांना पाठ आहे. महाराष्ट्रामधील प्रत्येक वारकऱ्याला, प्रत्येक ज्याच्या गळ्यात माळ आहे त्याला तर हा अभंग नक्की पाठ असणार आहे, कारण हरिपाठामध्ये हा अभंग पहिल्याच क्रमांकाला येतो. त्यामुळं या अभंगातून नेमकं ज्ञानेश्वर महाराजांना काय सांगायचं आहे? ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ दिला, त्याच्या प्रत्येक ओवीवरती जर अभ्यास करायचा म्हणलं तर आपलं अख्खं आयुष्य कमी पडेल, एवढा एका ओवीचा अर्थ आहे. एकतरी ओवी अनुभवावी. संत एकनाथ नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी आणि एकतरी ओवी अनुभवावी. एवढ्या एका ओवीचा अर्थ गूढ आहे, महान आहे. आणि त्यांनीच दिलेला दिलेला आपल्याला हरिपाठ ग्रंथ, हरिपाठ सुद्धा खूप महान आहे. हरिपाठाचा अर्थ आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघा, ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत, देवाच्या दारामध्ये जर एक क्षण जरी तुम्ही उभा राहिले, एक क्षण, एक क्षण म्हणजे साठ क्षणाचा एक मिनिट असतो, एक क्षण उभा राहा म्हणत आहेत, काय होईल, आम्हाला काय मिळेल, तुम्हाला काय मिळेल? ज्ञानेश्वर माऊली सांगतात, जर तुम्ही देवाच्या दारामध्ये एक क्षण उभं राहिलात तर तुम्हाला असणाऱ्या चार मुक्ती प्राप्त होतील. तेने मुक्ती चारी साधिले, चार मुक्ती तुम्हाला भेटून जातील. कोणकोणत्या? समीपता, स्वरूपता, सलोकता आणि संयुजता नावाची मुक्ती तुम्हाला भेटून जाते. तुम्ही देवाच्या दारामध्ये क्षण जरी उभा राहा, भावनेनं त्या देवाचं नामस्मरण करा आणि एक क्षण देवाच्या दारामध्ये उभं राहा, तुम्हाला त्याची अनुभूती नक्की येणार आहे. फक्त अट एवढीच आहे, भावनेनं तुम्ही त्या ठिकाणी गेले पाहिजे आणि क्षणभर सुद्धा क्षणभर तरी देवाच्या दारामध्ये उभे राहिले पाहिजे. नंतर ज्ञानेश्वर माऊली सांगतात, <clears throat> काय करा? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. देवाच्या दारामध्ये तुम्ही उभं राहा, एक क्षण उभं राहा, तिथे गेल्यानंतर काय करा? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. मुखानं असणाऱ्या मुखानं देवाचं नामस्मरण करा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. एकदा नाही सांगत, दोनदा सांगत आहेत. हरिमुखे म्हणा एकदा म्हणले असते तर ठीक होतं ना, दोनदा सांगायची काय गरज आहे? तर बघा, एखादी गोष्ट खूप क तळमळीनं जर सांगायची असेल तर त्या ठिकाणी दोनदा आपण सांगतो. प्रेमानं सांगायचे असेल तर त्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा आपल्याला प्रेमाने सांगितलंय, तळमळीने सांगितलंय, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. जे मुख आपल्याला देवानं दिलंय, देव दिला हा देह भजना गुमटा, चाले हे शरीर कोणाचे असे, ते ज्या भगवंतानं आपल्याला हा देह दिला आहे त्याचं नामस्मरण करायला कसला कंटाळा. त्यामुळं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना करत बसू नका, पुण्य मोजत बसू नका. मी एवढं पुण्य केलं, मी एवढ्या वेळेस हरीचं नाम घेतलं. एवढं पुण्य करा, एवढं पुण्य करा की ते मोजता नाही आलं पाहिजे. पुण्याची गणना कोण करी, ते मोजता आलं नाही पाहिजे, एवढं पुण्य करा, असा एक त्याचा अर्थ होऊ शकतो. ठीक आहे. नंतर ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत, जर तुम्हाला संसार, काही जण म्हणतात बघा आमच्या मागे संसार लागला, संसार करावा का देवाचं नामस्मरण करावं? तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात संसारात राहून सुद्धा परमार्थ करता येतो. असोनी संसारी जीव हे वेगू करी आणि वेदशास्त्र बारी बाई असं. तर किती मोठा अर्थ आहे बघा. तर संसारात राहून एखाद्या व्यक्तीने देवाचं नामस्मरण केलं तर त्या त्याचं त्याचे चरण म्हणजे त्याचं त्याच्या पाया पडायला सुद्धा कोण येतं? वेद शास्त्र असणारे चार वेद सहा शास्त्र त्याला दंडवत करायला येतात. कोणाला? जो संसारात राहून देवाचं नामस्मरण करतो. आणि संतांनी काय केलं वेगळं? कित्येक संतांची उदाहरणं आपल्या समोर आहेत. प्रत्येक संतांनी म्हणजे असं आहे का संसार सोडला आणि लागले परमार्थाला, असं बिलकुल नाही आहे. संसार करून त्यांनी परमार्थ केला, संसार करून परमार्थ केला. एकनाथ महाराज असतील, तुकोबाराय असतील, प्रत्येक संतांची उदाहरणं आपल्या समोर आहेत, राईट. त्यामुळं संसारात राहून सुद्धा तुम्ही जर देवाचं नामस्मरण केलं तर वेद शास्त्र उभारी बाह्या सदा असणारे चार वेद सहा शास्त्र तुमचं दंडवत केल्याशिवाय राहणार नाही. तेवढी ताकद देवाच्या नामस्मरणामध्ये आहे, विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये आहे. त्यामुळे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. आणि आपल्यासोबत येणारी एकच गोष्ट आहे, ते म्हणजे आपलं पुण्य. पाप आणि पुण्य दोन्ही येतं, मग काय पाप करायचं का? नाही, तर पुण्य करायचं जे की मोजताच आलं नाही पाहिजे, मोजताच आलं नाही पाहिजे. त्यामुळं जे सोबत येणार आहे ते आपण केलं पाहिजे, बाकी काहीच नाही येणार सोबत. जसे आलो तसेच जायचं. आलोत कसे प्रत्येकाला माहीत आहे, पण जाताना कसं जायचं ते माहीत नसेल तर मी सांगतो, जसं आलो तसंच जायचंय. फक्त सोबत येणार आहे तुम्ही केलेलं पुण्य आणि पाप. त्यामुळे पुण्य करा, पुण्य करा. पुण्य केलेलं तुम्हाला मी सांगेलच पुढं. पुढल्या चरणामध्ये ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा आणि द्वारकेचा राणा पांडव. एक पुरावा दिला ज्ञानेश्वर महाराजांनी. कोणता पुरावा? की आम्ही देवाचं नामस्मरण केलं काय होईल, काय होईल? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ऐका, व्यासाची या खुणा, महर्षी व्यास यांनी महाभारत लिहिलं आणि ते म्हणतात द्वारकेचा राणा पांडवा घरी. त्यात सांगितलं त्यांनी की काय, पांडवांनी श्रीकृष्णाची भक्ती केली, एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली, श्रीकृष्णाला त्यांच्या घरी जावं लागलं. म्हणजे देवाचं नामस्मरण जर मन भावनेनं केलं तर देवसुद्धा घरी येतो. याची खूप सारी उदाहरणं आपल्या समोर आहेत. एकनाथ महाराजांच्या घरी देव पाणी भरायला आला, आहेत की नाही? त्यामुळे जर देवाचं नामस्मरण तुम्ही मन भावनेनं केलं, शुद्ध भावनेनं केलं, मनातून केलं तर असणारा देवसुद्धा तुमच्या घरी येऊ शकतो. पण तुमचं त्या ठिकाणी भावना कशी पाहिजे? शुद्ध पाहिजे. त्यामुळं शेवटच्या चरणात महाराज म्हणतात ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा द्वारकेचा राणा पांडव घरी. म्हणून काय करा, जर द्वारकेचा राणा तुमच्या घरी यायचा असेल तर काय करा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच एका अभंगावरती, अभंगाचा विचार, संतांचे विचार तुमच्यासमोर घेऊन. जर नवीन असेल चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.